नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले, HIGHWAY TO GROWTH मध्ये तुमचं स्वागत करतोय. आपण करतोय Nifty, बँक निफ्टी आणि Sensex याचा अनालिसिस. आणि आज खूप जबरदस्त असा आजचा दिवस होता. आज आपण जर Nifty ने बघितलात तर खूप दिवसानंतर मित्रांनो, ते जर तुम्हाला एक तासाच्या टाइम फ्रेमवर जर दाखवतो नेऊन, खूप दिवसानंतर त्यांनी सव्वीस हजार शंभरची लेवल जी आहे ती फायनली ब्रेक केले. बघा, खूप दिवसानंतर कितींदा तो तिथपर्यंत जायचा आणि तिथून तो रिव्हर्स करायचा, इथे जायचा, तिथून रिव्हर्स करायचा, आणि अशा पद्धतीने खूप दिवस चाललेलं होतं. आणि हे बघा, इथे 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 आणि इथे आज फायनली जो आजचा दिवस आहे तो फायनली वरती गेलेला आहे आणि त्यांनी जबरदस्त अशी मोमेंटम दिली आणि मार्केटला वरच्या लेवलला घेऊन गेलाय. तर त्याच पद्धतीने आता आपल्याला आजच्या लेवल आपल्याला काढायचे आहेत की आज मार्केटमध्ये काय होऊ शकतं, कशा पद्धतीने होईल. तर आता आपल्याला एक जो खालची लेवल आहे सव्वीस हजार दोनशे शंभरची, ती तर आपल्याला मिळालेलीच आहे. वरती आता एक आपण जो आज इंट्राडे हाय केला तिथे आपण जाऊ आणि बघूया पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर की काय झालंय मार्केटने आज, काय केलंय. खूप मस्त होतं सेशन आज, पूर्णपणे वरचा लेवलला हळूहळू मार्केट गेला. ठीक आहे, हळूहळू मार्केट गेला, सगळ्यांना मोमेंटम मिळालेला आहे. ठीक आहे, तर आजच्या जरा लेवल आपण टाकूया. तर हा एक सपोर्ट आपल्याला दिसतोय स्विंगचा आणि आजचा जो हाय आहे, ठीक आहे, दोनशे पंचेचाळीसचा जो आहे तो आपल्यासाठी काय झालेला आहे आता एक मित्रांनो रेड झोन झालेला आहे. तर मार्केट जे जसं ह्या रेड झोनच्या बाहेर जाईल, ठीक आहे, आता ओव्हरऑल मार्केट काय तर बुलिश आहे, तर रेड झोनच्या जर बाहेर गेला म्हणजे ह्याच्या बाहेर जर गेला, थोडासा टाइमपास करून किंवा पुलबॅक घेऊन जर गेला, काही प्राइस ऍक्शन बनवून जर त्याने केला तर मात्र आपण वरच्या साईडला जाणार आहोत. नाहीतर आपण एकदा ही जी लेवल आहे सव्वीस हजार शंभरची ही रिटेस्ट करायला येऊ शकतो. ठीक आहे, तर त्याच्यासाठी पण आपण वेट करणार आहोत. सर्वप्रथम आपण खालच्या लेवल्स लावून घेऊ. ठीक आहे, सव्वीस हजार शंभर आणि त्यानंतर सव्वीस हजार पासष्ट.
तीन, सव्वीस हजार या तीन लेवलसाठी आपण खालीच्यासाठी आपण प्लॅन करतोय आणि वरती ओपन टू स्कायच आहे मित्रांनो. तरी पण आपण जर राऊंड लेवल प्रमाणे जर गेलो तर सव्वीस हजार ऐंशी, सव्वीस हजार तीनशे वीस जे आणि सव्वीस हजार तीनशे साठ या तीन लेवलसाठी आपण काम करणार आहोत उद्या. ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे, ओव्हरऑल मार्केट जो आहे तो बुलिश आहे, तर आपण त्या पद्धतीने करणार आहोत. जर गॅप अप ओपन झाला तर गॅप अप ओपन झाला तर खाली येऊन दे, रिसंट हाय ब्रेक करून दे, त्यानंतर तुम्ही एंट्री मारा, जेणेकरून आज सुद्धा जरी बघितला तर गॅप अप झाला, खाली आला, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेक केला म्हणजेच प्राइस ऍक्शनचा ब्रेक केला, थोडासा साईडवेज गेला, सपोर्ट घेऊन त्यांनी वरती गेला, एकदम सुपर्ब अशी प्राइस ऍक्शन बनली. त्याच पद्धतीने प्राइस ऍक्शन बनत जाते मित्रांनो. म्हणून प्राइस ऍक्शनचं कोर्स तुम्हाला शिकायला पाहिजे. ShareMarket मध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर शिकून जर केला तर उत्तम होईल, जेणेकरून तुम्हाला चांगले पॉइंट्स मिळू शकतील. ठीक आहे, चला तर मग आपण वळूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीनी ओव्हरऑल Nifty सारखंच ऑल टाइम हायवरतीच आहे, ऑल टाइम हाय बनवलेलं आहे. ऑल टाइम हाय बनवून त्यांनी चांगले पॉइंट्स घेतले. चला तर मग आपण त्याचा पहिला सर्वप्रथम रेड झोन मार्क करू. Fifty nine thousand three hundred ते fifty nine thousand four forty five हे त्याचं रेड झोन आपण करतोय मार्क. ठीक आहे, तर हा रेड झोन आपण मार्क करतोय बँक निफ्टीसाठी. त्यानंतर स्विंग लो आपण मार्क करू. त्याचा जो रिसेंटली स्विंग लो जर तुम्ही बघाल तर इथूनच त्यांनी रिजेक्शन दिलेलं आहे. कुठला, तर fifty nine thousand six two hundred sixty two. ठीक आहे, दोनशे पन्नास धरून चला. आणि त्यानंतर अजून त्याच्या खाली वन फिफ्टी वन आणि हा जो राऊंड लेवलचा सपोर्ट आहे फिफ्टी नाईन थाउजंड वन हंड्रेडचा, ह्या तीन लेवलसाठी आपण बघणार आहोत. आणि वरती मात्र मित्रांनो ओपन टू स्काय असल्यामुळे आपण राऊंड लेवल लावत जाऊ. जो पहिला येईल fifty nine thousand five hundred, fifty nine thousand सिक्स हंड्रेड आणि fifty nine thousand seven hundred त्या वरच्या तीन लेवलसाठी आपण काम करू. जर bank Nifty bank Nifty Nifty पेक्षा बुलिश आहे मित्रांनो. आज आजच्या Trading सेशनमध्ये Nifty नी लीड रोल केला, पण बँक निफ्टी त्यापेक्षा स्ट्रॉंग आहे. जर ओपन गॅपअप जर झाला तर मात्र आपलं खाली येऊन दे, सपोर्ट बनवून दे, प्राइस ऍक्शन बनवून दे आणि त्यानंतर आपण त्याच्या हायला बाय करणार आहोत वरती जाण्यासाठी. ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. त्यातूनच समजा जर गॅप डाऊन जर झाला गॅप डाऊन झाला तर वर जाऊन दे, गॅप फिल करून दे. गॅप फिल करून प्राइस ऍक्शन बनवून जर लो तोडला तरच मात्र खाली जाण्याचे चान्सेस आहेत, नाहीतर मार्केट पुन्हा अपसाईडलाच जाण्याचे चान्सेस आहेत, कारण ऑल टाइम हायच्या जवळ जायचा फुल प्लॅनिंग मध्ये आहे. Sensex कडे वळूया. आज या साहेबांची एक्सपायरी होती आणि खूप छान पद्धतीने त्यांनी पॉइंट्स दिले. खूप सुंदर असं गॅपअप झाला, खाली येऊन त्यांनी गॅप फिल केला. गॅप फिल केल्यानंतर वरती प्राइस ऍक्शननुसार सुपर्ब असा गेला. ह्याच्या लेवल पण आपण मार्क करून घेऊ. ठीक आहे, जर बघाल तुम्ही तर आपण हे राऊंड लेवल घेऊया, पंच्याऐंशी हजार पाचशे ते पंच्याऐंशी हजार आठशे या तीनशे पॉईंटसाठी Sensex मध्ये आपण रेड झोन ठेवणार आहोत. या रेड झोनमध्ये तुम्हाला मित्रांनो की ट्रेड नाही करायचं आहे. ठीक आहे, उद्या जवळजवळ नाही म्हणालात तर उद्या फ्रायडे आहे, सॉरी थर्सडे आहे, आज होता, उद्या फ्रायडे आहे, म्हणजे ह्या वीकची लास्टचा दिवस आहे Trading सेशनचा. तर तुम्ही थोडीशी पोझिशन साईज जी आहे ती थोडीशी आहे ना कमी करा आणि ट्रेड करा. ठीक आहे, हा लो आहे त्याचा पंच्याऐंशी हजार दोनशे अठरा, त्यानंतर चौऱ्याऐंशी हजार, म्हणजे पंच्याऐंशी हजारच राऊंड लेवलला लावतो मी, ला राऊंड लेवल. ठीक आहे, चौऱ्याऐंशी हजार नव्वदच्या आसपास येते, पण आपण राऊंड लेवल लावू. त्यानंतर इथे चौऱ्याऐंशी हजार सातशे. जर का उद्या मित्रांनो Sensex जर इथे प्राइस ऍक्शन करून टप्पा खाऊन जर खाली गेला तर पंच्याऐंशी हजार दोनशे, पंच्याऐंशी हजार आणि पंच्याऐंशी हजार सातशे या तीन जवळजवळ खाली येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, पण प्राइस ऍक्शन बनून आला तर ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. बुलिश मार्केट असल्यामुळे जरी खाली आला तरी तो सपोर्ट घेऊन वर जाण्याचे चान्सेस आहेत. पंच्याऐंशी हजार पाचशे आणि पंच्याऐंशी हजार आठशे ह्या तीनशे लेवल तीनशे पॉईंटचा रेड झोन आहे त्या रेड झोनमध्ये तुम्हाला ट्रेड नाही करायचं आहे. आणि समजा जर का इथे प्राइस ऍक्शन करून वरती जर गेला तर पंच्याऐंशी हजार शहाऐंशी हजार इथून शहाऐंशी हजार पर्यंत जाऊ शकतो. पंच्याऐंशी हजार आठशे ब्रेक केल्यानंतर त्यानंतर शहाऐंशी हजार दोनशे, शहाऐंशी हजार चारशे या या तीन लेवलसाठी वरती जाऊ शकतो. जर गॅपअप जर झाला गॅपअप जर झाला गॅप फिल करून दे, प्राइस ऍक्शन बनवून दे, हाय रिसेंट हाय जो ओपनिंगचा हाय ब्रेक करून दे. ब्रेक केल्यानंतर तुम्ही एंट्री मारा, तोपर्यंत एंट्री मारू नका, नाहीतर जर हा खाली गेला तर साईडवेज होऊ शकतो. दुसरं, जर गॅप डाऊन जर झाला गॅप डाऊन झाला तर प्राइस ऍक्शन बनवून दे, गॅप फिल करून दे आणि लो ब्रेक करून दे. जोपर्यंत लो ब्रेक करत नाही तोपर्यंत तुम्ही त्यात एंट्री घेऊ नका. ठीक आहे, तर हे होतं Nifty, बँक निफ्टी, Sensex ह्याचा अनालिसिस. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.